निरोगी राहण्यासाठी आरोग्याची कशी काळजी घ्यायची ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ह्या काही टिप्स आहेत ज्या तुम्हाला आवडतील, तर लाईक कमेंट करायला अजिबात विसरू नका. आपल्या जीवनात निरोगी आरोग्याचे महत्त्व काय असते? चांगले आरोग्य हीच खरी संपत्ती असते. त्यामुळेच आरोग्य धनसंपदा असे आरोग्याच्या बाबतीत म्हटले जाते. मात्र आजच्या धावपळीच्या आणि स्पर्धेच्या जगात सर्वांचेच आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष होत आहे. सोप्या शब्दात सांगायचे झाल्यास पैसा, संपत्ती मिळवण्याच्या हवेसापोटी आपण आपले आरोग्याकडे दुर्लक्ष करतो आणि आपण आपले आरोग्य पणाला लावत आहोत. निरोगी आरोग्य म्हणजे काय? निरोगी आरोग्याची व्याख्या खूपच व्यापक अशी आहे. शरीर आणि मन दोन्हीही व्यवस्थित असणे याला निरोगी आरोग्य असे म्हणता येईल. जी व्यक्ती आपली सामाजिक जबाबदारी योग्यरित्या पार पाडण्यासाठी शरीर व मनाने सुदृढ असते त्या व्यक्तीस निरोगी आरोग्य निरोगी व्यक्ती असे म्हणतात. तर अशाच निरोगी आरोग्याचे कोणते फायदे आहेत ते जाणून घेऊया. नंबर एक आहे कार्यक्षमता वाढते. शरीर निरोगी असल्यास व्यक्तीची कार्यक्षमता वाढून आपापल्या क्षेत्रात प्रगती होण्यास मदत होते. त्यामुळे शिक्षण, करिअर, व्यवसाय व्यवस्थित होऊन आपल्या जीवनाचे जे ध्येय असते ते साध्य करण्यास मदत होते. नंबर दोन, रोगप्रतिकारक क्षमता वाढते. शरीर निरोगी असल्यास रोगप्रतिकारक क्षमता वाढते. त्यामुळे ताप, सर्दी, खोकला असे आजार आपल्याला सहजासहजी होत नाहीत. नंबर तीन, चुकीच्या जीवनशैलीचे आजार होत नाहीत. जसे की निरोगी आरोग्यामुळे हार्ट अटॅक, पक्षाघात, उच्च रक्तदाब, मधुमेह, लठ्ठपणा यासारखे अयोग्य जीवनशैलीमुळे होणारे आजार आहेत ते होत नाहीत. चार, मानसिक स्वास्थ्य चांगले राहते. मानसिक स्वास्थ्य चांगले राहिल्याने मनावर ताबा राहतो. त्यामुळे हिंसा, राग, भांडणे, डिप्रेशन, आत्महत्येचा विचार यासारखे मानसिक विकार आपल्या शरीराला होत नाहीत. नंबर पाच, कुटुंबाचे आरोग्य चांगले राहते. आजारी असल्यास कुटुंबाचे स्वास्थ्य बिघडते. आजारी पडल्यास वेळ आणि पैसा खर्च होतो. घरातील प्रत्येकजण निरोगी असल्यास संपूर्ण कुटुंबाचे आरोग्य चांगले राहते. त्यामुळे प्रत्येकजण आपापली जबाबदारी योग्यरित्या पार पाडतो. नंबर सहा, औषध उपचाराचा खर्च कमी येतो. आजारी असल्यास महागडे वैद्यकीय उपचार, औषधे व नाना विविध तपासण्या याचा भरमसाठ जो खर्च येत असतो त्यामुळे निरोगी राहिल्यास औषध उपचारावरील जो खर्च असतो तो कमी होतो, त्याचा खर्च वाचतो. नंबर सात, सामाजिक आरोग्य राखले जाते. निरोगी जीवनशैली रुजल्यामुळे सामाजिक आरोग्य सुधारण्यास मदत होते. आरोग्य यंत्रणेवरील ताण कमी होतो. सक्षम समाजामुळे संपूर्ण देशाचेच आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते.
निरोगी जनतेकडून देशाच्या सर्वच क्षेत्रात प्रगती होऊ लागते. तर आपले आरोग्य चांगले राहण्यासाठी आपण कोणते उपाय करावेत? चांगल्या आरोग्यासाठी हेल्दी जीवनशैलीचा अंगीकार करणे गरजेचे असते. योग्य आहार, व्यायाम, स्वच्छता आणि वर्तणूक या चार बाबीचे पालन केल्यास निरोगी जीवन जगणे सहज शक्य असते. पहिला आहे योग्य आहार घ्यावा. पोषक घटकांनी परिपूर्ण आणि संतुलित आहार घ्यावा. स्वतःची शारीरिक क्षमता विचारात घेऊन आहार घ्यावा. आहारात हिरवे पालेभाज्या, फळभाज्या, शेंगभाज्या, धान्ये, कडधान्य, सुकामेवा, विविध फळे, दूध, दुधाचे पदार्थ, अंडी, मांस, मासे याचा समावेश आपल्या आहारात असावा. दिवसभरात पुरेसे पाणी आपण आपल्या आहारात घ्यावे. सतत तेलकट पदार्थ, चिप्स, स्नॅक्स, बिस्किटे, जंक फूड, फास्ट फूड खाणे टाळावेत. बाहेरचे उघड्यावरील पदार्थ खाणे टाळावेत. चहा, कॉफी, कोल्ड्रिंक्स याचे प्रमाणही कमी करावे. व्यसनापासून दूर राहावे. दारू, अल्कोहोल, सिगारेट, तंबाखू, गुटखा अशा सर्वच व्यसनांनी आरोग्य धोक्यात येते. त्यामुळे निरोगी राहण्यासाठी या अशा सगळ्या व्यसनापासून दूर राहणे महत्त्वाचे आहे. स्वच्छता असावी. स्वच्छता किती महत्त्वाची आहे हे आपण सर्वांनीच कोरोनामध्ये अनुभवले आहे. अस्वच्छतेमुळे अतिसार, गॅस्ट्रो, उलट्या, डेंग्यू, मलेरिया असे असंख्य साथीचे रोग होत असतात. त्यामुळे प्रत्येकाने स्वच्छतेची काळजी घेतली पाहिजे. स्वच्छतेच्या चांगल्या सवयी लावून घ्यायला पाहिजेत, ज्यामुळे आरोग्य निरोगी राहण्यास मदत होईल. पुरेशी विश्रांती घ्यावी. कामाच्या व्यापात विश्रांतीकडे दुर्लक्ष करणे योग्य नाही. कामाबरोबरच विश्रांतीचीही तितकीच महत्त्वाची आहे. दररोज पुरेशी झोप व विश्रांती घ्यावी. मानसिक तणाव येऊ नये. तणाव दूर करण्यासाठी छंद जोपासा, मनोरंजनाचा आनंद घ्या, फिरायला जाणे किंवा ध्यानधारणा करावी. वर्तणूक सुधारा. सुदृढ व निरोगी शरीर बनवण्यासाठी चांगल्या सवयी लावून घ्या. आरोग्यासाठी चांगले काय आहे, वाईट काय आहे हे ठरवून स्वतःची वर्तणूक ठेवावी. व्यायाम न करता सतत फास्ट फूड खात बसणे किंवा व्यसनाच्या आहारी जाणे, मानसिक ताण घेणे किंवा भरधाव वेगाने गाडी चालवून स्वतःचे व दुसऱ्याचे आरोग्य धोक्यात घालणे योग्य की अयोग्य हे प्रत्येकाने ठरवले पाहिजे व त्यानुसार स्वतःच्या वर्तणुकीत योग्य तो बदल करणे निरोगी आरोग्यासाठी आजच्या काळामध्ये खूपच आवश्यक आहे. तर अशा होत्या ज्या काही सवयी निरोगी आयुष्य जगण्यासाठी.